पंधरा मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मानवाधिकारांच्या जतन आणि संवर्धनासाठी भारत वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रीय परिषदेत त्या बोलत होत्या. माणूसपणाचा हक्क निर्विवाद आणि अबाधित राहिला पाहिजे असं सांगून त्या म्हणाल्या की न्याय, समता आधारित आणि संवेदनक्षम समाजव्यवस्था तयार करण्यासाठीची मशागत मानवाधिकार दिवस कार्यक्रमामधून होत असते. देशात न्याय हा देखील जन्मसिद्ध हक्क असला पाहिजे असं त्या म्हणाल्या. राज्यातील सर्व वाईन शॉप स्थलांतरित करण्यासाठी संबंधित इमारतीच्या सोसायटीचा ना हरकत दाखला घेणं अत्यावश्यक करण्यात येईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावरच्या प्रश्नाच्या उत्तरात केली. मूळ प्रश्न पिंपरी चिंचवड शहरातील एका दुकानाबाबत शंकर जगताप शंकर जगताप यांनी उपस्थित केला होता. नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं काम आणि कन्व्हेन्शन सेंटरच्या डागडुजीची कामं लवकरात लवकर पूर्ण करावीत असे निर्देश सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज दिले. कामठी मार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथल्या सभागृहात आज बैठक आयोजित करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. अमेरिकेतला मोठा उद्योग समूह अमेझॉननं भारतात दोन हजार तीस पर्यंत पस्तीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतलाय. कंपनीचे उपाध्यक्ष अमित अगरवाल यांनी आज नवी दिल्लीत आयोजित अमेझॉन संभव परिषदेत ही घोषणा केली. या गुंतवणुकीतून दहा लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होईल. याआधी मायक्रोसॉफ्टनं सतरा अब्ज डॉलर्स गुंतवणुकीची घोषणा केली आहे. पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणी आरोपी हिरे व्यापारी मेहुल चोक्सी याच्या प्रत्यार्पणाला आव्हान देणारी याचिका बेल्जियमच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. यामुळे चोक्सीच्या प्रत्यार्पणाच्या कारवाईतला अडथळा दूर झाला आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये व्यापक तिकीट तपासणी मोहीम राबवून एकोणचाळीस हजार चारशे शहात्तर प्रकरणांवर कारवाई करत तब्बल दोन पूर्णांक बावन्न कोटींचा महसूल प्राप्त केलाय. सणानंतरच्या प्रवासी गर्दीतही शिस्तबद्ध तपासणी कायम ठेवत विभागानं विना तिकीट प्रवासावर प्रभावी नियंत्रण मिळवलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.